का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या अभंगाचे नोटेशन पाहणार आहोत. काळी दोनच्या मध्यमपासून सुरुवात करतोय. पाहूया नोटेशन. म प ध सा सा रे नि नि ध प नि सा ध प म ग. का रे देवा उशीर लाविला, ग ग प प ध म ग रे म म, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. ग ग प प ध म ग रे म म. अंतरा पहा. सा सा नि ध नि सा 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 नि ध नि सा सा सा, तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, सा सा रे नि ध प नि ध प म म म, मोडीला संसार जीव वेडावला, सा सा रे नि ध प नि ध प म म म. पुन्हा म प ध सा सा रे नि नि ध प नि सा ध प म ग ग ग प प ध म ग रे म म. त्याच्या पुढे जे अंतरे आहेत, तीन अंतरे, तुझ्यासाठी देवा होईन भिकारी, करीन तुझी वारी, जीव वेडा झाला, हे पहिल्या अंतराप्रमाणेच म्हणायचे सर्व अंतरे. आता हे झालं काळी एकच्या मध्यमपासून. आता वाजवायचं हेच आहे, पण नोटेशनची जागा कशी चेंज होते पहा. आपण म म्हटलंय, आता ह्याला सा म्हणूया. काळी चार. सा रे ग प प सा रे ग प प ध म म ग रे म प ग रे सा नि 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 रे रे ग सा नि ध सा सा. का रे देवा उशीर लाविला, सा रे ग प प ध म म ग रे म प ग रे सा नि, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, नि नि रे रे ग सा नि ध सा सा. अंतरा पहा. तुझ्यासाठी देवा प प म ग म प प प सोडिले घरदार, सा सा नि ध नि सा सा सा, मोडीला संसार जीव वेडा झाला, प प ध म ग रे म ग रे सा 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 प प ध म ग रे म ग रे सा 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 रे ग प प ध म म ग रे म प ग रे सा नी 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 रे रे ग सा नी ध सा सा. अशा पद्धतीने ज्यांना काळी दोनमध्ये येते त्यांनी पहिलं नोटेशन वाजवा. सा आहे हा हा म काळी दोनचा. आणि आता जे दुसरं नोटेशन सांगितलं ते काळी चार काळी चारचा सा समजून इथून वाजवायचं आहे. वाजवायच्या पट्ट्यात तेच आहेत, मात्र ज्याला सारे काळी चारमध्ये म्हणता येतं त्यांनी काळी चारचं नोटेशन वाजवा, ज्याला काळी दोनमध्ये येतं त्यांनी काळी दोनचं वाजवायचं आहे. पुढील अंतर सेमच असणार आहेत. धन्यवाद.